नमस्कार. आज आपल्या विश्व ज्वेलर्स आणि अर्चना ज्वेलर्स मध्ये आपण 100 वर्ष टिकण्याची गॅरंटी देणारे तोडे किंवा बँगल्स अगदी डेली वापरले तरी चालतील या टाईप मध्ये केलेले आहेत. हे अगदी गरम गार पाणी, तुमचं बॉडी स्प्रे काही लागू दे या बँगल्सला, याची 100 वर्षाची गॅरंटी आपली असणार आहे. 100 वर्षात एकदा जरी काही झालं किंवा पॉलिशला काही प्रॉब्लेम आला तरी तुम्ही घेऊन येऊ शकता, एवढी खात्री आहे. ते जवळनं तोडे बघू शकता जे आपण 100 वर्षाच्या खात्रीवर केलेले आहेत. अगदी हुबेहूब सोन्यासारखे, घाण बसणार नाही, पीठ मळल्यावरती असे कणिक वगैरे जाऊन बसणार नाही किंवा असं क्लीन आहे. म्हणजे असं खाचा खुचाचं डिझाईन जरी असेल तरी हे बांधीव आहे किंवा म्हणजे कास्टिंग वर्किंग केलेलं आहे, असं कास्टिंग मध्ये आहे, त्यामुळे ते छान दिसेल. आणि याला 100 वर्षाची गॅरंटी आहे. आणि आपण गौरी गणपतीसाठी जरा असे गौरीसाठी किंवा काही असं गणपतीलाही तोडे चालतात. याला खीळवाले तोडे केलेत वेगवेगळ्या साईज मध्ये, यात ब्रॉड हवे असेल तरी होतील. हे कल्याणी तोडे आहेत, ती अगदी सोन्यामध्ये 30 ग्रॅम मध्ये होतात. ते अर्धा ग्रॅम मध्ये आपल्या विश्व ज्वेलर्स व अर्चना ज्वेलर्स मध्ये उपलब्ध आहेत. 3800 पासून याच्यात सुरुवात आहे. बाकी जसं आपण वजन घेऊ त्या पटीत ती किमतीत किंवा वजना वाईज ती कॉस्टिंग पुढे जाते. आता हा जवसाचा तोडा आहे बघा, फार नाजूक कोयरी आहे. हिरव्या बांगड्यांमध्ये ती इतकी सुंदर दिसते की आता मी माझ्या हातातच ते घालून दाखवते. हे बघ, फार छान दिसते. सर लग्न कार्यात किंवा काही असं छोट्या कार्यक्रमाला तोडा म्हटलं तरी पारंपरिक येतो आणि तोड्याशिवाय दागिने आपले अपूर्णच आहेत असं मलाही वाटतं, कारण तोडे फार सुंदर असतात, हातात घातलं तर घसघशीतपणा पण येतो आणि कार्यक्रमाची शोभाही वाढते. यात गव्हाचा पण तोडा केलेला आहे, हा बघू शकता. हा गहू तोडा आहे, पारंपरिक टिकली 4 ते 5 तोळ्यात होणार, आपण 1 ते 2 ग्रॅम मध्ये केलेला आहे. सुंदर आहे, जवळनं बघू शकता. आणि मी प्रॉपर शिंदेशाही तोडा म्हणजे 350 ग्रॅम सोन्यात लागणारा शिंदेशाही तोडा तो आपण अगदी ग्रॅम मध्ये केलेले आहेत. हा बघू शकता, हा पूर्ण टर्न आउट होतो, असा टर्न होतो पाहिजे त्या साईज मध्ये. त्याची टिकली एकदम जवळनं पहा, लक्षात येईल तुमच्या. एकदम फ्लेक्झिबल आहे, म्हणजे प्युअर राजे महाराजांच्या काळातला हा तोडा आहे. हा गौरी गणपतीत पण छान आहे, एरवी सणावाराला पण छान आहे, नवरीला सगळ्यांसाठी असं छान आहे की ही वस्तू फारच अनकॉमन आणि दुर्मिळ म्हणेल मी की सगळ्यांनी करा. तर असं छान आहे. ऑर्डर्स तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन आपल्या युट्यूब इंस्टावरनं तुम्ही घेऊन आपल्या व्हॉट्सअपला मेसेज करा आणि आपली आजच ऑर्डर बुक करा, कारण गौरी गणपतीला अजून थोडा वेळ आहे, तर तुमचा शांततेने मला काम करायला म्हणजे फार काही होणार नाही, कारण त्यावेळेस फार गडबडीत ऑर्डर असतात. तर आता मी तुम्हाला सगळ्यांना आधीच व्हिडिओ त्यासाठी सोडलाय की तुम्ही ऑर्डर लवकर बुक करू शकता. धन्यवाद.